नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Direct second year B Pharm डिप्लोमानंतर direct second year B Pharm, lateral entry B Pharm, DSPला जे ॲडमिशन घेत आहेत तर त्या विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाचा अपडेट आहे. Direct second year B Pharm CAP round 2साठी seat matrix तर अवेलेबल झालेला आहे, त्याचा व्हिडिओ मी ऑलरेडी बनवलेला आहे. शिवाय आता कॅप राऊंड 2साठी ऑप्शन फॉर्म फिलिंग देखील स्टार्ट झालेला आहे. विद्यार्थी त्यांच्या लॉग इनमधून ऑप्शन फॉर्म भरू शकतात. तर ते कशा पद्धतीनं करायचं आहे ते आपण बघणार आहोत. त्यापूर्वी अनेक विद्यार्थ्यांना मागच्या व्हिडिओमध्ये सांगून पण तो डाऊट अनेकांचा आहे. लक्षात ठेवा, एखाद्या कॅटेगरीसाठी जर त्या कॉलेजमध्ये जागा रिक्त नसतील आणि तुम्हाला ते कॉलेज घ्यायचंच असेल आणि तिथे ओपनची सीट असेल तर तुम्ही ते कॉलेज टाकू शकता. तुमचे मार्क्स चांगले जास्त त्या मेरिटमध्ये असतील आणि एखाद्याला ओपनची जरी सीट अलॉट झाली तरी तुम्हाला तुमच्या कॅटेगरीचे बेनिफिट मिळतात. ओपन ही काही कुठली कास्ट कॅटेगरी नाही आहे. ओपन मीन्स जनरल, सर्वांसाठी त्या जागा ओपन असतात. एखाद्याला कॅटेगरीच्या स्टुडंटला जर जास्त मार्क्स असतील तर त्याला ओपनची सीट अलॉट केली जाते आणि तुमचा नंबर ऑनलाईन लागलेला आहे तर तुम्हाला ते कॅटेगरीचे बेनिफिट, स्कॉलरशिप, ऑनलाईन त्या सगळ्या गोष्टी मिळणार असतात. आता लक्षात ठेवा, एकूण जागांमध्ये पुन्हा ते आरक्षणाचा टक्का बसवायचा, 10 जागांमध्ये कुठल्या कॅटेगरीला किती पर्सेंटेज आरक्षण आहे त्यानुसार सर्वांनाच तेवढ्या जागा अवेलेबल असतात असं नाही. आणि काही विद्यार्थ्यांनी पहिल्या कॅप राऊंडमध्ये जर ती जागा फ्रीज केली असेल, जागा फिक्स झाल्या असतील तर दुसऱ्या तिसऱ्या कॅप राऊंडपर्यंत कॅटेगरी वाईज तेवढ्या जागा या शिल्लक राहत नसतात. त्यामुळं कुठं किती जागा आहे याच्यात जास्त खोलात न जाता तुम्हाला कोणतं कॉलेज हवं आहे ते प्रेफरन्स पसंतीच्या उतरत्या क्रमानं टाका. ठीक आहे. आता ॲडमिशन पोर्टल 2025-26वरती अंडर ग्रॅज्युएट टेक्निकल एज्युकेशनमध्ये आल्यानंतर Direct second year B फार्मच्या पोर्टलवरती यायचं आहे. सीट मॅट्रिक्स कसं पाहायचं तर इथे खाली बघू शकता, provisional vacancy CAP round 2 दिलेलं आहे. इथे PDF open करू शकता. त्या ठिकाणी कोणत्या कास्ट कॅटेगरीनुसार किती जागा आहेत ते लिहिलेलं आहे. इथे बघू शकता, online submission and confirmation of CAP round 2 option form भरणं सुरू झालेलं आहे असं पॉपअप मेसेज होत आहे. डॅशबोर्डवरती यायचं आहे आणि कॅन्डिडेट लॉग इन करून घ्यायचं आहे. तुमचा जो ईमेल ID आणि पासवर्ड आहे तो वापरून तुम्हाला लॉग इन करून घ्यायचा आहे. लॉग इन केल्यानंतर खाली centralise admission process technical education यामध्ये जायचं आहे, Direct second year B Pharm. ठीक आहे. आता या कॅन्डिडेटने कॅप राऊंड 1ला ऑप्शन फॉर्म भरलेला होता पण कोणतंही कॉलेज मिळालेलं नव्हतं. मी ऑलरेडी सांगितलेलं आहे कॅप राऊंड 2साठी कोण कोण एलिजिबल आहे. तर लक्षात ठेवा, ज्यांचं ॲटो फ्रीज झालेलं नाही आहे आणि ज्यांनी स्वतःहून फ्रीज केलेलं नाही आहे, शिवाय जर तुम्हाला पहिल्या कॅप राऊंडला देखील कॉलेज कोणतंही मिळालं नसेल, असे सगळे विद्यार्थी कॅप राऊंड 2ला ऑप्शन फॉर्म भरायला एलिजिबल आहेत. ठीक आहे. फक्त फ्रीज केलेलं नसावं मागच्या राऊंडमध्ये किंवा ॲटो फ्रीजही झालेलं नसावं, असे विद्यार्थी कॅप राऊंड 2ला ऑप्शन फॉर्म भरू शकतात. आणि मी ऑलरेडी सांगितलेलं आहे, ॲडमिशन प्रोसेसमध्ये बदल झालेले आहेत. पूर्वी फक्त पहिल्याच क्रमांकाचं कॉलेज ॲटो फ्रीज व्हायचं, मात्र कॅप राऊंड 2ला पहिले 3 कॉलेज कुठलंही मिळालं तरी ॲटो फ्रीज होईल.
CAP Round 3मध्ये पहिल्या सहापैकी कोणतंही कॉलेज मिळालं तर ॲटोफ्रीज होईल आणि चौथ्या राऊंडला जे काही कॉलेज मिळेल ते अंतिम राहील, ॲटोफ्रीज होईल. ठीक आहे. तर अशा पद्धतीने यावेळेस बदल झालेले आहेत, ते लक्षात घेऊन काळजीपूर्वक तुम्ही फॉर्म भरायचा आहे. ॲटोफ्रीज झालं की पुढच्या राऊंडला जाता येत नाही. त्यामुळे ज्या कॉलेजला खरंच ॲडमिशन घ्यायचं आहे अशाच कॉलेजची नावं तुम्ही टाकणं गरजेचं आहे. आता डॅशबोर्ड ज्या तीन हॉरिझॉन्टल लाईन आहेत त्यावरती या. त्यावरती आल्यानंतर ऑप्शन फॉर्म हा टॅब दिसत आहे, त्याच्यावरती क्लिक करा. ठीक आहे. आता इथे कॅप राऊंड 2चा ऑप्शन दिसत आहे, त्याच्यावरती क्लिक करू शकता. आणि कॅप राऊंड 2साठी या कॅन्डिडेटने ऑप्शन फॉर्म भरलेला नाही आहे, तर तो तुम्हाला भरून कंप्लीट करून घ्यायचा आहे. त्यापूर्वी या सगळ्या सूचना वाचून घ्यायच्या आहे आणि स्टार्ट फिलिंग करायचं आहे. आता इथून पुढे ऑप्शन फॉर्म कसा भरायचा, तर कॅप राऊंड 1ला जशा पद्धतीनं ऑप्शन फॉर्म भरलेला आहे त्याच पद्धतीनं तुम्हाला ऑप्शन फॉर्म भरायचा आहे. प्रोसेस सेम असणार आहे, त्यामुळं कॅप राऊंड 2 आणि 1 काही असा वेगळा फॉर्म फिलिंगची प्रोसेस नाही, प्रोसेस तीच आहे. त्यामुळे ऑप्शन फॉर्म भरून घ्या. स्टार्ट फिलिंग म्हणायचं आहे. स्टार्ट फिलिंग म्हणताना तुम्हाला ते विचारेल की तुम्ही जे काही इन्स्ट्रक्शन्स आहेत ते केअरफुली वाचलेले आहेत, या सगळ्या सूचना दिलेल्या आहेत, ते कंटिन्यू म्हणायचं आहे. आणि पुढे जाऊन आता मागच्या वेळेस जे कॉलेज टाकलेले होते तेच टाकायचे आहेत का, त्यामध्ये तुम्हाला काय ॲड करायचे आहेत का, बदल करायचे आहेत का, ती देखील गोष्ट तुम्ही करू शकता. ठीक आहे. तर कॅप राऊंड 2चा option form same CAP Round 1चा option form जशा पद्धतीने भरायचा होता तसाच भरायचा आहे. त्या ठिकाणी मी जुना जो कॅप राऊंड 1साठी ऑप्शन फॉर्म भरायचा व्हिडिओ टाकलेला होता तो पुन्हा खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय. शक्य झाल्यास मोबाईलवरती न भरता कम्प्युटरवरती भरा, स्क्रीन मोठी असते, प्रेफरन्स देत असताना चुका होणार नाहीत. ठीक आहे. Thank you so much.